नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण आणि त्या प्रकरणात राष्ट्रवादीच्या एका मंत्र्याला म्हणजे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. या राजीनाम्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ आहे. अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत, त्याची उत्तर अजून मिळायची आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी आज या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित केले आहेत. सरपंचाच्या हत्येच्या घटनेचे जे फोटो आले आहेत ते फोटो अस्वस्थ करणारे आहेत. म्हणजे ते कोणी ते फोटो पाहिले तर माणूस अंगाचा थरकाप उडतो की एवढ्या क्रूरतेने एखाद्या माणसाला मारलं जातं का, या कल्पनेने अंगाचा थरकाप होतो. म्हणजे सरपंचाला ज्या पद्धतीने संपवण्यात आलं त्याच्याबद्दल महाराष्ट्रात गेली तीन महिने संताप आहे. परंतु आज ते फोटो व्हायरल झाले ते पाहून म्हणजे सारेच संतापले, जनक्षोभ आहे. या प्रकरणात सीआयडीने न्यायालयात जे दोषारोप पत्र दिलेलं आहे त्या पत्रासोबत हे फोटो जोडले आहेत, तेच फोटो आज व्हायरल झाले. म्हणजे गंमत अशी, हे फोटो मारेकऱ्यांनीच काढलेले मोबाईल मधले आहेत अशी माहिती आहे. म्हणजे ते मारेकरी इतके क्रूर होते, त्यांनी समोरच्याचा जीव तर घेतला, पण जीव घेतल्यानंतर फोटोही काढले. ते फोटो त्यानिमित्ताने आता उद्धव ठाकरेंनी काही प्रश्न सरकारला केले आहेत. उद्धव ठाकरे म्हणतात, हत्येच्या घटनेचे फोटो मुख्यमंत्र्याकडे म्हणजे सरकारकडे आधी आले नव्हते का? अगदी योग्य प्रश्न आहे, कारण कालपर्यंत या मंत्र्याच्या राजीनाम्याबद्दल सशंकता होती, म्हणजे चर्चाच नव्हती. फक्त करुणा मुंडे या म्हणाल्या होत्या की बा दोन दिवसानंतर राजीनामा येईल त्यांचा, परंतु हमखासपणे कोणी असं सांगू शकत नव्हतं की आता उद्या यांचा राजीनामा आहे. हे अचानक फोटो आले, हत्येच्या घटनेचे फोटो आले आणि फोटो व्हायरल झाले ते, त्यातून जनक्षोभ उभा राहील अशी सरकारला भीती होती का? आणि त्या भावनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडेंचा राजीनामा घेतला का? उद्धव ठाकरे म्हणतात की हत्येच्या घटनेचे फोटो सरकारकडे केव्हा आले, आधी नव्हते का? मुख्यमंत्री पारदर्शीपणाचा दावा करतात, पारदर्शीपणाने काम करीत असताना त्यांचा हात कोणी बांधतंय का, असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी केला आहे. जर फोटो आधी आले आहेत त्यांच्याकडे तर मग आधीच राजीनामा का घेतला नाही, असाही प्रश्न ठाकरेंनी केला आहे. उद्धव ठाकरे म्हणतात आता त्यांनी राजीनामा दिला आहे, तो राजीनामा कोणत्या कारणाने दिला आहे? त्यांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी, राष्ट्रवादीवाले म्हणतायत की बा नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आहे. पण धनंजय मुंडे म्हणतात की आम्ही तब्येतीच्या कारणाने राजीनामा दिला. मग नेमकं कारण काय? म्हणजे तब्येतीमुळे राजीनामा दिला आहे की नैतिकता म्हणून? कारण नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा द्या अशी मागणी विरोधकांनी फार आधीपासून लावून धरली आहे. परंतु धनंजय मुंडेंनी जे लेखी दिले आहे, कारण दिलं आहे, ट्विट केलंय, त्यात त्यांनी म्हटलंय मी तब्येतीच्या कारणाने राजीनामा दिला आहे.
म्हणजे उद्धव ठाकरे यांनी या निमित्ताने नेमके प्रश्न उपस्थित केले मीडियाशी बोलताना. उद्धव म्हणाले की हे सर्व फोटो अधिवेशनाच्या काळातच बाहेर कसे आले, आधी का नाही आले? मुख्यमंत्र्याकडे आधीच असतील तर सरकारने त्या फोटोच्या आधारावर आता पण कारवाई का केली नाही? म्हणजे उद्धवचं म्हणणं असं आहे की बस की या परिस्थिती या एकूण प्रकरणात महाराष्ट्र सरकारच महाराष्ट्र बदनाम होतोय आणि हे टायमिंग जे आहे ही टायमिंग या टायमिंगला अधिवेशन सुरू होत आहे, त्यानिमित्ताने फोटो बाहेर येणं, ते व्हायरल होणं आणि हे फोटो गृहमंत्री या नात्याने फडणवीसांकडे फार आधीपासून असतील, जे दोन अडीच महिन्यापूर्वी त्यांच्या त्यांच्याकडे आलेले असतील, कारण ते पोलीस जे तपास करत होते आणि पोलीस खातं सध्या फडणवीसांकडे आहे. मग दोन अडीच महिने गप्प का राहिले? आत्ताच ते बाहेर आलं सर्व, आत्ताच राजीनामा का घेतला? समोर अधिवेशन आहे म्हणून घेतला का? एकूणच ही जी शंका आहे ज्या उद्धव ठाकरेंनी उपस्थित केल्या आहे त्या शंका सुप्रिया सुळे आणि बाकी इतर विरोधकांनी उपस्थित केल्या आहे. तुम्हाला काय वाटतंय, आत्ताच ते फोटो का आले आणि आत्ताच फडणवीसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला, का मागितला? कॉमेंट करा. नमस्कार.